राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
वाठार तालुका हातकणंगले येथे साखरवाडी येथे एम एस ए बी सबस्टेशनसमोर भिकाजी आनंदा पेटकर यांचा गोठा आहे. या गोठ्यामध्ये पाच मोठ्या गायी आणि एक कालवड असून गोठ्याला लागूनच पाठीमागे मुक्त गोठा केला आहे. सकाळ नेहमीप्रमाणे यामध्ये चार गायी मुक्त गोठ्यात सोडल्या होत्या. दुपारी त्यांना वैरण टाकून भिकाजी पेटकर वाठार येथे असणाऱ्या घरी गेले. वाठार गावातून गोठा एक किलोमीटर अंतरावर आहे. दुपारी वाठारसह परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्याने मुक्त गोठ्याला असणाऱ्या तारेच्या कंपाऊंडमध्ये विजेचा करंट उतरला. चार गायीमधील दोन गायी मुक्त गोठ्यातील दरवाजाजवळ आल्याने त्यांना विजेचा जोराचा धक्का लागल्याने त्या जागीच मरण पावल्या, तर त्यामधील दोन गायी बाजूला थांबल्या आणि वाचल्या. गोठ्याशेजारी असणाऱ्या लोकांनी ही माहिती भिकाजी पेटकर यांना फोन करून कळवली. गावातून आल्यानंतर पाहिलं असता कंपाऊंडला करंट येत होता. ताबडतोब ही माहिती एम एस ए बीला कळवली असता लगेच वायरमन येऊन विजेच्या खांब्यावरून कनेक्शन सोडवून घेतलं. आतील दोन जिवंत गायींना बाहेर काढलं. मरण पावलेल्या दोन्ही गायी गाभण होत्या आणि यामध्ये शेतकऱ्याचे दोन लाखाचे चाळीस हजार रुपयांचं नुकसान झाले. ही माहिती मिळताच ग्राम महसूल अधिकारी विकास मोहिते, महसूल सेवक दीपक शिंदे, सचिन पोवार, पोलीस पाटील सुगंध समुद्रे यांनी येऊन पंचनामा केला आणि यावेळी महावितरण वाठार सेक्शन ऑफिसच्या सहाय्यक अभियंता सारिका गुजले, वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे, वारणा दूध संघाचे संचालक महेंद्र शिंदे यांनी गोठ्यास भेट दिली. यावेळी प्रतीक शिंगे, रुपेश पाटील, अक्षय पाटील, दादासाहेब शिंदे, महेश झेंडे, अमोल शिंदे यांच्यासह अनेक लोक उपस्थित होते.
आज वाठार गावातील साखरवाडी ठिकाणी असणाऱ्या एम एस सी बी ऑफिसच्या बाजूला असणाऱ्या वाठार गावातील शे प्रगतशील शेतकरी भिकाजी आनंद पेटकर, वय वर्ष चाळीस, यांचा असणारा हा मुक्त गोठा. या गोठ्यामध्ये पाच मोठ्या गायीने कालवड आहे. आज सकाळी ते आपल्या गोठ्यामध्ये येऊन जनावरांना औषध अ, वैरण टाकून गेले होते आणि सायंकाळी चारच्या सुमारास त्यांच्या असणाऱ्या मुक्त गोठ्यामध्ये दोन गायांना विजेचा धक्का लागून ते दोन गाया मयत झाल्यात. आपण जाणून घ्या त्यांच्याविषयी. मला सांग, काय काय झालं?
मी घरी होतो. मला शेजारून फोन आले, मी गोठ्यावरती आलो तर माझ्या दोन गाया शॉक लागून मरण पावलेले दिसले.
कमीत कमी किती नुकसान झालं?
कमीत कमी एक सव्वा दोन ते अडीच लाखाच्या आसपासच्या गाया आहेत.
गाया गाभ होत्या ना?
दोन्ही गाया, एक पहिला रू कालवड सहा महिन्याची गाभण आणि एक तिसऱ्या वेतानं चार महिन्याची गाभण.
दुसरे जवळजवळ दोन ते अडीच लाखाच्या ठिकाणी या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. कॅमेरामॅन गुंडा झेंडेसह पत्रकार प्रकाश कांबळे, वाठारहून.